नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील खाडेमळा वस्तीच्या रस्त्याचा वाद चिघळला. बेडग नाईक वस्ती, खाडेवस्ती, आरग कारखाना रोड रस्त्याच्या शेतकऱ्यांनी आज डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची भेट घेऊन त्यांना ही समस्या सांगितली. डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी तातडीने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन संबंधित रस्त्याला पंधरा फुटाने करण्यासाठी विरोध नाही, मात्र जर जादाचा रस्ता करायचा असेल तर ती जमीन भूसंपादन करा, मोबदला द्या व नंतर त्याच्यावर रस्ता करा असे सांगितले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून हा रस्ता मंजूर झाला आहे.
मिरज तालुक्यातील बेडग गावातील मूळतः सर्व त्रस्त शेतकरी आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना माझ्या सोबत भेटण्यास आलेले होते. हे सर्व शेतकरी हे बहुजन समाजातील अल्पभूधारक आहेत आणि ह्यांची अडचण स्थानिक सत्ताधारी नेत्यांनी समजून घेणं क्रमप्राप्त होतं. पण स्थानिक सत्ताधारी नेते हे टक्केवारीच्या खेळामध्ये अडकल्यामुळं बेडगेतील मग ते सरपंच असतील किंवा सत्ताधारी सदस्य असतील त्यांना टक्केवारीचा खेळ प्रिय वाटतो. पण बेडगेतल्या आपल्या बहुजन समाजातील शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी, सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याची इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये नसल्यामुळं या सर्व शेतकरी बांधवांनी मला न्याय मिळवून देण्याची विनंती केली होती. त्याप्रमाणे आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. मूळतः मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जो रस्ता लक्ष्मीनगर नरवाड रस्ता हा साडेपाच कोटी रुपयाचा रस्ता मंजूर असलेली work order contractor B B Gunjate यांच्या नावाचे आहे. पण त्या गावच्या सत्ताधारी सर्व सरपंच सहित सदस्यांनी तो रस्ता लक्ष्मीनगर नरवाड रस्ता सोडून इकडून नाईक वस्ती, खाडे वस्ती ते लक्ष्मीवाडीच्या शाळेपर्यंत करण्याचा घाट घातलेला आहे. म्हणजे यांना काय पण करून ते साडेपाच कोटी रुपये मुरवायचा यांचा प्रयत्न आहे. पण हे जे आज माझ्यासोबत आलेले बेडगीतले खाडे वस्तीच्या रोडचे जे सर्व बाधित शेतकरी आहेत हे अतिशय प्रामाणिक भूमिकेतून आलेले आहेत. या सर्वांची इच्छा आहे की तुम्ही जरी आमच्याकडे रस्ता करणार असला कॉन्क्रीटचा तरी बारा फुटाचा रस्ता करायला आमची संमती आहे. दोन्ही बाजूला दीड दीड फुटाची साईड पट्टी सुद्धा सोडण्याची आमची संमती आहे. म्हणजे एकूण पंधरा फुटाचा रस्ता जो आत्ता आहे तो रस्ता करण्यासाठी आमची कोणतीही हरकत आणि विरोध नाही. पण पंधरा फुटापेक्षा एक इंच ही आमच्या शेतातली जागा आम्ही तुम्हाला देणार नाही अशी सगळ्या शेतकऱ्यांची भूमिका आहे. त्यामुळं या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या जिल्ह्याचे व्यवस्थापक किंवा अधिकारी असतील आणि बेडगेचे सरपंच त्यांचे सत्ताधारी सदस्य असतील या सर्वांना मी आवाहन करतो की गावातल्या शेतकऱ्यांनी सामंजस्याची भूमिका घेतलेली आहे. यामध्ये कोणतंही राजकारण न आणता आपण त्या आत्ता जो रस्ता करणार आहे नाईक वस्ती खाडे ते खाडे वस्ती ते लक्ष्मीवाडी शाळा, हा रस्ता तुम्ही बारा फुटाचा करायला या सर्व शेतकऱ्यांनी संमती दाखवलेली आहे. साईडला दीड दीड फुटाची साईड पट्टी सोडण्यासाठी सुद्धा संमती आहे. म्हणजे तुम्हाला जे काही करायचं आहे ते पंधरा फुटाच्या आत करायचं. पंधरा फुटाच्या वर जर तुम्ही शेतकऱ्याची जमीन बळकावायचा प्रयत्न केला, दांडगाविशाही करण्याचा प्रयत्न केला तर मात्र तुम्हाला मोठ्या आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे. आणि शेतकऱ्यांची भूमिका अशी पण आहे की तुम्हाला जर पंधरा फुटापेक्षा जास्त रस्ता करायचा असेल, तो रस्ता आमचा बाधित होणारं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राचं तुम्ही भूसंपादन करा, त्यामध्ये जी नुकसान भरपाई होते, जे क्षेत्र जातं त्याच्या चालू बाजारभावाच्या पाच पटानं तुम्ही नुकसान भरपाई क्षेत्र शेतकऱ्यांना द्या आणि ती जागा भूसंपादित करून मग तुम्हाला तीस फुटाचा रस्ता करा किंवा चाळीस फुटाचा करा, पण ती जमीन भूसंपादित केल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिल्यानंतर तो रस्ता करा. अन्यथा आता सध्याची जी मागणी प्रामाणिक आहे की जो रस्ता सध्या पंधरा फुटाचा आहे त्या पंधरा फुटाच्या रस्त्यामध्ये बारा फुटाचा रस्ता करा, दीड दीड फुटाच्या साईड पट्ट्या, या पंधरा फुटाला आमचा कसलाही विरोध नाही. आणि सुरुवातीला मी एक आवाहन करतो की जी वर्क ऑर्डर काढलेली आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अधिकाऱ्यांनी, मुळात ही झोपेत वर्क ऑर्डर काढतात का मला समजेना. जर तुम्हाला रस्ता खाडे वस्ती, नाईक वस्ती, लक्ष्मीवाडीचा करायचा आहे तर तुम्ही वर्क ऑर्डर लक्ष्मीनगर नरवाड रस्त्याची कशी काय करता? आणि आठ दहा कामं असलेली संयुक्तिक वर्क वर्क ऑर्डर आहे. त्यामुळे मी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे मागणी केलेली आहे की ही वर्क ऑर्डर रद्द करा आणि ही जी त्यातली नमूद आठ दहा कामं आहेत त्या कामांच्या बाबतीत पण चौकशी करा, जेणेकरून बाकीचे रस्ते पण तुम्ही जिथे करणार आहे तिथल्या पण शेतकऱ्यांच्यावर अन्याय करायलेत का ह्याची पडताळणी करणं गरजेची वाटते. म्हणून तात्काळ ही वर्क ऑर्डर रद्द करण्याची मागणी सुद्धा आपण करतोय. आणि मी इशारा देतोय, जरी यातनं रेटून दांडगाविषयीने जर रस्ता करण्याचा प्रयत्न केला तर मात्र या सर्व बाधित शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्हाला आम आमरण उपोषण केल्याशिवाय काही इशारा नाही, असा पर्याय नाही, असा इशारा देतो आणि थांबतो.